नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या मेंढ्या आज चरायला सोडलेल्या आहे. चरायला कशामध्ये सोडल्या तर आपल्या शव याच्यामध्ये शौरीमध्ये आपण याच्यात चरण्यासाठी सोडल्या की आपल्याला हे मोडायचं आहे आणि याच्यात आपण मेथी घास टाकणार आहोत. हे आणि पलीकडलं ते रेड नेपियर. रेड नेपियर पण एवढं काही चांगलं नाही आहे, त्याला काटे असल्यामुळे या दिवसात ते तोडल्या जात नाही. म्हणजे तोडल्या तोडायला पण तोडल्या आता पण मग आपल्याला काटे घुसते तर आपण जीवार करतो त्याला तोडायला, त्याच्यामुळे आपण ते मोडणार आहोत. आणि हे शौरी पण काही एवढी व्यवस्थित नाही आहे, तर ज ज्याला कोणाला शौरी लावायची त्यानं मा मला तर वाटतं शौरी लावायच्या फांद्यात पडू नका, कारण की एवढं काही पटापटा येत नाही ती कापायला. मेथी घास लावा तिच्या वाटचा, पाणी तर तेवढंच लागेल, पण कापायला पण टायमावर आली पाहिजे. तर आपण याच्यामध्ये मेंढ्या सोडलेल्या आहे कारण की आपल्याला ते मोडायचं आहे. तर मागची व्हिडिओमध्ये आपण पोस्ट टाकली होती कोकरं विक्रीसाठी, तर एवढी काही आपल्याला पाहिजे तशी किंमत आली नाही. आपलं विकायचं तसं अर्जंट नाही आहे, आपण ते आपण मोठे पण होऊ देऊ शकतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपला तो नारी सुवर्ण मेल विक्री मोठा, तर तो कशामुळे विक्री आहे तर आपलं पूर्ण मेंढ्याची लागवड झालेली आहे, पूर्ण मेंढ्याची लागवड झालेली आहे आणि सहा महिने त्याचं काही काम नाही आणि सहा महिन्यानंतर ते छोटा मेल चालू होणार आहे. त्याच्यामुळे आपण ते मोठा विक्रीसाठी काढणार आहे, कारण की गुंतलेले पैसे पण आपले परत येतील आणि त्याचं काम पण नाही आहे, त्याच्यामुळे आपण विक्री काढलेला आहे. सहा दात फ्रेश आहे, सहा दात आठ दात आणि एकदम ॲग्रेसिव्ह मेल आहे. मेंढ्या क्रॉस करण्यासाठी आपण वाटलंच तर ज्या कस्टमरला पाहिजे त्या कस्टमरला व्हिडिओ टाकू शकतो. आणि मेंढी पालन करायचं म्हटलं तर आपण बंदिस्त करू शकतो, पण बंदिस्त करण्यासाठी मेंढीने दोन पिल्ले दिली पाहिजे, कारण की दोन पिल्ले दिली त्यावेळेसच ती मेंढी आपल्याला परवडते, नाहीतर मग ती मेंढी एक पिल्लू देणारी असली तर बंदिस्तमध्ये परवडत नाही, कारण की खर्च जो व्हायचा तोच होणार आहे, खर्च जा तोच होतो आणि प्रॉफिट पण कमी येणार आहे. त्याच्यामुळे दोन पिल्लं देणारी मेंढी पाहिजे बंदिस्तसाठी. जी ब्रीड दोन पिल्लं देते ती ब्रीड निवडा. नारी सुवर्ण मला तर वाटतं दोन देते, तीच आपण ब्रीड निवडायला पाहिजे नारी सुवर्ण. हा तो मेल, आपण ती ब्रीड निवडल्यानंतर आपला बराचसा असा फायदा होतो. बघा ही हिने पहिल्या रो असल्यामुळे एकच पिल्लू दिलेलं आहे, दुसरे तिसऱ्या त्याच्या असती दोन पिल्लं दिली असती. हा तिचा मेल आहे, फिमेल पाहिजे होती पण मेल झाला, फिमेल झाली असती ते वाढलं असतं.
असं आपलं मेंढीपालन. ज्यांना कोणाला मेंढीपालन करायचं नवीन असाल तर जरूर आपले व्हिडिओ पहा पहिल्यापासून. बऱ्याचशा गोष्टी अशा त्याच्यामध्ये आहेत, कारण की बऱ्याचशा अडचणी येतात मेंढीपालन करत करत असताना. काही अडचणी आपल्याला दिसतात, काही कळत नाही लवकर काय प्रॉब्लेम आहे, कशामुळं होते. त्यासाठी आपण अनुभव घेणं गरजेचं आहे. अनुभव असला तरच मेंढीपालन करायला पाहिजे, नाहीतर ज्याला कोणाला अनुभव नाही आणि तो मेंढीपालन करत आहे त्या माणसाने मेंढीपालन पण करू नये. त्यासाठी पहिले एक दोन पाच मेंढ्या घ्या, त्यांना बंदिस्त करून ते तशी सुरुवात करा. तसं तर मेंढीपालन हे क्वांटिटीमध्ये करायला पाहिजे, शेळ्यासाठी त्यांचं नाही तसं नसतं. मेंढीपालन कधीच करायचं तर आपल्याला कमीत कमी वीस मेंढ्यापासून चालू करायला पाहिजे. त्या गावठी घेतल्या तरी चालेल आणि चांगली ब्रीड घ्यायची तर मग कमी घ्या, कारण की पैशाचं बजेट नसल्यामुळे आपण एवढे पैसे तर काही गुंतवू शकत नाही. आणि चरायच्या बाबतीत असंही सोडल्या तर पळत नाही, एका जागेवर ठेवल्या तरी मारामारी करत नाही. म्हणजे ब्रीड चांगली आहे, आपण शेळीपेक्षा कधी पण फायदेशीर. जास्त ताणतणाव नसतो, शेळीचं पिल्लाला धरून पाजावं लागतं, तसं यांचं नाही आहे. त्याच्या त्याच्या मताने आपले हे करत असतात. हा मेल. तर धन्यवाद मित्रांनो, पुढचा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊ.